अगदी मार्केटमध्ये मिळते ना त्याच प्रकारे एकदम चविष्ट आणि मलईदार लस्सी, तेही फक्त घरगुती दह्यापासून. आणि ही लस्सी बनवत असताना यामध्ये आपण आईस्क्रीमचा किंवा बर्फाचा वापर न करता सुद्धा कशी तयार करायची तर ते बघणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर सुरुवातीला आपण तयार करून घेतलेले जे दही आहे ना ते दही आपल्याला फ्रीझरमध्ये दोन ते तीन तास असं ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये असलेलं जे पाण्याचं प्रमाण असेल दुधामधलं तर ते बर्फामध्ये रूपांतर होऊन जाईल. म्हणजे आपल्याला याची लस्सी बनवत असताना अतिरिक्त आपल्याला यामध्ये बर्फ वगैरे घालण्याची अजिबात गरज पडत नाही आणि ही लस्सी एकदम छान अशी बनते. त्यानंतर हे सेट केलेलं आपण जे दही आहे ना ते थोडंसं आपण चमच्याने किंवा चाकूच्या सहाय्याने थोडंसं मोकळं मोकळं करून घेऊयात. त्यानंतर आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये आवडीनुसार साखर घ्यायची आहे व त्यामध्येच आपण दोन ते चार वेलायची घालून घेणार आहोत. वेलायची घातल्यामुळे लस्सीला खूप छान असा स्वाद येतो. तर बाहेर आपण जी लस्सी पितो ना त्यामध्ये वेलची स्वाद असतोच, तर त्यासाठी आपण साखरेमध्येच ही वेलची घालणार आहोत, म्हणजे ही मस्त अशी बारीक होते आणि अजिबात वाया वगैरे जात नाही. त्यानंतर तयार करून घेतलेल्या पिठी साखरेमध्येच आपल्याला आता दही घालून घ्यायचे आहे. घरी बनवलेल्या दह्यामध्ये भरपूर अशा प्रमाणामध्ये मलाईचं प्रमाण असतं, तर त्यामुळे आपण ही लस्सी बनवत असताना एकदम मलाईदार अशी लस्सी ही तयार होते. संपूर्ण दही घातल्यानंतर आता आपण एकदा पुन्हा एकदा हे छान असं फिरवून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिट छान व्यवस्थित असं फिरवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम छान अशी आपली लस्सी ते तयार झालेली आहे. तर फक्त दोन ते तीन मिनिटात ही लस्सी तयार होते, अजिबात त्याला वेळ लागत नाही आणि विशेष म्हणजे यामध्ये अतिरिक्त बर्फ घालण्याची सुद्धा गरज पडत नाही. तर मग एवढी झटपट आणि एवढी छान हेल्दी अशी घरगुती लस्सी जर आपण घरच्या घरी तयार करत असू तर बाहेरून आणायची गरजच काय. तर मग तुम्हीसुद्धा एकदम अशा प्रकारे फक्त दोन मिनिटात ही लस्सी तयार करून बघा, खूप छान अशी होते. त्यामुळे ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा आणि एकदा कराच. आणि ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी तुम्हाला मनापासून धन्यवाद.